नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी हा पूर्ण व्हिडिओ ऐका आणि आनंद दिघे कल्याणकारी मंडळाचे आपल्याच मोबाईलवरनं तुम्ही अर्ज भरा. आता काय कुणाला काय विचारायची काही गरज नाही, साधी सोपी प्रक्रिया झालेली आहे. ह्याच्यातून तुम्हाला 13 योजनेचा लाभ मिळेल. आणि ही बघा, आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ऑर्गनायझेशन ही वेबसाईट आहे, ही पब्लिक वेबसाईट आहे, तुम्ही अर्ज करू शकता. आणि हा अर्ज तुम्हाला मग RTOला जातो, RTOवरून तुम्हाला हे होतं. आता कुठली फी भरायची नाही. हे पहा, आज असे लोक कन्फ्यूज केलेले आहे ह्याने की 500 रुपये आणि 300 रुपये भरावे लागतात. आत्ता भरायचेच नाहीत ते, मुळात तुमचा अर्ज मंजूर झाला तरच भरायचे आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. प्रत्येकानं हा व्हिडिओ ध्यान देऊन ऐका आणि प्रत्येक रिक्षा टॅक्सी चालकाने हा व्हिडिओ प्रथम शेअर करायचा आहे सगळ्यांना. पूर्ण ऐका आणि आपापल्या मोबाईलमधनं ताबडतोब अर्ज भरा, तर तुम्हाला तो न्याय मिळणार आहे. बाकी मग ते आमचा गुरु आहे आणि आमचे नेते आहेत, अधिकारी आहेत, आता त्यांच्या विश्वासावर राहू नका. RTOवाल्यांना काही पडलेलं नाही, त्यांना दररोजचे लाचखोर अधिकारी आहेत, लाच घेऊन जाण्यात मग्न असतात. आणि नेते मग तुम्हाला म्हणतात तुझं पासिंग करायचं आहे, ये माझ्याकडे, तुझं परमिट रिन्यू करायचं आहे, ये माझ्याकडे, लायसन बिल्ला करायचा आहे, ये माझ्याकडं. आता हा विषय सोडून द्या. तुम्हाला स्वतःला जर न्याय हवा असेल ना, ही ऑनलाईन महाराष्ट्रासाठी चालू आहे. बरीचशी लोकं म्हणतात पुण्यात आहे का, नाशिकमध्ये आहे का. व्हिडिओ प्रथम पूर्ण ऐकत जावा आणि प्रॅक्टिकली काम करा. आता समजा मी तुम्हाला साधी सोपी आयडिया सांगतो की जरी साईटनं तुम्ही गुगल ओपन करायचं आणि फक्त म्हणायचं आनंद दिघे कल्याणकारी मंडळ, एवढं केलं की तुम्हाला ती समोर साईट येणार आनंद दिघे कल्याणकारी म्हणून मंडळ म्हणून. मग त्या साईटवरती बोट दाबायचं, साईट ओपन करायची, तर तुम्हाला पहिलं चित्र तिथं दिसेल 500 रुपये 300 रुपये फी. हे मात्र लक्षात ठेवा. 3 पेजची ही फाईल आहे, अर्ज आहे, म्हणजे तुमच्याकडं <clears throat> licence बिल्ला असला तरी तुम्ही भरू शकता. अनेक लोकं म्हणतात ते हीच झालेलं नाही, असं काही नाही, तुम्ही 5 मिनटात तुमचा अर्ज भरू शकता. आता ह्या अर्जात भरताना तुम्हाला काय काय लागणार आहे, तुमचा RC book हवा आहे, तुमचं लायसन हवे आहे, तुम्हाला आधार कार्ड पॅन कार्ड हवं आहे आणि तुम्हाला राशन कार्ड वोटिंग कार्ड हवं आहे. दोनोंपैकी एक, म्हणजे राशन कार्ड किंवा वोटिंग कार्ड. हा व्हिडिओ ध्यान देऊन ऐका आणि एकमेकाला शेअर करा, हे मात्र कधीच विसरू नका. रिक्षा चालकांहून संधी घालवू नका. मग जरी तुम्ही गुगल ओपन केलं असाल, जरी तुम्ही बोलला असाल ना आनंद दिघे कल्याणकारी मंडळ, ही साईट ओपन होणार तुम्हाला, ताबडतोब होणार तुमच्याच मोबाईलवरती. आणि मग तुम्ही पहिलं चित्र जे येईल तुम्हाला ते 500-300 रुपये, त्याच्या खाली मग तुम्ही बटन दाबा, म्हणजे जे कॉलम येतात पहिल्या पेजवरचे, त्याच्यात तुम्हाला RC बुकवरचा गाडी नंबर टाकायचा आहे. गाडी नंबर टाकला की CC number टाकायचा आहे, तुमचा लायसन नंबर टाकायचा आहे. हे टाकलं की तुमचा डाटा हा RTOवरून उचलला जातो. अर्ज भरताना हेही लक्षात घ्या, तुम्ही असे हे तुमचं फॉर्म भरत गेला ना की पुन्हा तुम्हाला दुसऱ्या पेजवरती येणार. हे कागदपत्र तुम्हाला नंबर भरायचे आहेत त्याच्यात आणि हे पेपर मात्र अपलोड करायचे लागतात, फोटोकॉपी लागते, तुमचा फोटोही एक लागतो बरं का, हे मात्र लक्षात ठेवा. पैसे आत्ता कुणीही भरायचे नाहीत आणि अशा पद्धतीनं तुम्ही अर्ज सबमिट करा. फक्त तुमची माहिती भरायची आहे, वारसाचं नाव भरायचं आहे त्याच्यात आणि तुमचा एक ओरिजिनल फोटो, PDF पाठवायची नाही, मात्र स्कॅन करायचे आहेत, अपलोड करायचे आहेत. म्हणजे तुमचं RC book upload करायला लागेल, राशन कार्ड अपलोड करावं लागेल, तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड आणि परमिटची झेरॉक्स कॉपी भरावी लागेल, अपलोड करावी लागेल. मग तुमचा परमिट नंबर त्यात भरायचा असतो, लायसन नंबर भरायचा असतो. हे सर्व भरून एवढे पेपर अपलोड केले की मग शेवटाला सबमिट म्हणून येतं, सबमिट. आणि सबमिट म्हणून आलं की ते बटन दाबायचं आणि तो अर्ज जो आहे तो RTOकडे जातो आणि मग तुम्हाला असं स्टेटमेंट येतं. ही साधी सोपी प्रक्रिया आहे. हे पहा, अर्ज सबमिट आणि संबंधित अर्ज हा RTO कार्यालयाकडे प्रलंबित तपासणीसाठी आहे, हे लक्षात ठेवायचं. असं आलं की त्याचा एक स्क्रीनशॉट मारा किंवा ह्याची फोटोकॉपी करून ठेवा. मग हा अर्ज RTOवाल्याच्या करून तपासून भले 15 दिवसानं, महिन्यानं मंजुरीसाठी मंत्रालयात जातो आणि तिथं तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला मोबाईलवरती नंबर येतो, QR code येतो आणि तुमचा अर्ज आम्ही स्वीकारलेला आहे, मंजुरी दिलेली आहे, तरी तुम्ही फी भरा. म्हणजे मग तुम्हाला 500 आणि 300 त्या टायमाला भरायची आहे. जर हे तुमचे पेपर नसतील तर भरता येणार नाही. दुसरी गोष्ट, अनेक लोक म्हणतात म्हणजे हे चालक तुमचं परमिट नसून द्या, त्या फॉर्ममध्ये आहे, साईट ओपन झाली की तुम्हाला आहे, फॉर्म भरत गेल्याशिवाय दुसरं पेज खुलत नसतं, हे लक्षात ठेवा प्रत्येकानं. नाहीतर तुम्ही म्हणत राहणार की ह्याच्या ड्रायव्हरांचं कुठं आहे. आता त्याच्यात असं लिहिलेलं आहे परवानाधारकाचं नाव, म्हणजे तुम्ही जर दुसऱ्याची गाडी चालवता चेसी नंबर, इंजिन नंबर लागणारच आहे, वाहन मालकाचं नाव लागणारच आहे, म्हणजे ज्या ज्या नावावर गाडी आहे त्याचं नाव लागणारच आहे. मग तुमचं नाव, लायसन हे टाकायचं आणि तुमचा अर्ज सबमिट करायचा आहे. ही सगळी माहिती भरायची असते. तुम्ही म्हणणार हे दोन दोनवालं परमिटवाला परवानाधारकाचं नाव काय, गाडी मालकाचं नाव काय, तर तुमचा लायसन नंबर, पण तुम्हाला राशन कार्ड किंवा वोटिंग कार्ड हे अपलोड करावंच लागणार आहेत. हे पेपर अपलोड करायचे आहेत. प्रत्येकानं हा व्हिडिओ ऐका आणि लगेच शेअर करा. पूर्ण व्हिडिओ ऐकत जावा much vale mokashi यूट्यूबचे आणि माझ्या फेसबुकला बी हे सगळे व्हिडिओ असतात, बघत जावा, फॉलो करत जावा. न्याय तुम्हालाच मिळणार आहे, कोण कुणाचं नाही, हे मात्र लक्षात ठेवा. स्वतःच्या मोबाईलवरनं आजपासून फॉर्म भरा. अहो, शासनानं अर्ज RTOवाल्यांना स्पष्ट आदेश दिलेले आहेत.
31 डिसेंबरपर्यंत ज्या कार्यालयात 1000 फॉर्म अधिकारी भरतील त्या कार्यालयाला प्रमाणपत्र देणार आहेत. काय ते RTOवाल्यांना पडले हो? अहो, साधा बोर्ड दिले ते अजून लावलेले नाहीत. असले हे खालच्या थराचे RTOवाले आहेत लाच खाणारे. आणि कोण तुम्हाला विचारणार आहे हो? शासनाची योजना आहे. या योजनेत प्रत्येकानं कुणाला विसंबून राहू नका. तुम्ही अर्ज भरताना ती साईट खोलली की तुमचं ration card, voting card, RC book, permit वगैरे हे सगळे पेपर घेऊन बसा. फटाफट तुम्ही जर 5 मिनिटात भरशीला आणि शेवट तुमचा अर्ज सबमिट झाला ना की मग तुम्हाला हे असं येतं आहे, हा अर्ज हे झालेला आहे. मग तुम्हाला कधी येईल तुम्ही वेळोवेळी ते चेक करू शकता. सध्याची अर्जाची स्थिती काय आहे, माझा अर्ज कुठं आहे, RTOमध्येच आहे का मंत्रालयात गेला आहे, माझा मंजूर झाला का नाही. हा बघा, हे असं स्टेटमेंट येतं. हे मात्र लक्षात ठेवा. प्रत्येकानं आत्ताच व्हिडिओ ऐकला की प्रत्येकानं आपापला मोबाईल खोला, आनंद दिघे कल्याणकारी मंडळ, अगदी टाईपसुद्धा तुम्ही करू नका, गुगल सर्च करा आणि खाली स्पीकर चालू करून बोला. साईट तुमच्या समोर हाजीर होते. 3 पानाचा अर्ज आहे, हे व्यवस्थित भरा, फोटो अपलोड करा आणि अर्ज भरल्यानंतर कमेंट करा. धन्यवाद. अडचण जर काय असेल तर तुम्हाला पुन्हा आपण त्या व्हिडिओ बनवू तुमच्या कमेंटच्या आधारे. पण ही साईट सगळ्यांच्यासाठी चालू आहे. माझ्या बऱ्याचशाच व्हिडिओना कमेंट आलेली होती, ही साईटच नाही चालू ना असं तसं. तुम्हाला केव्हा पैसे मिळायचं तेव्हा मिळून जाईल. मस्त त्याच्यात 15, 20, 25 योजना आहेत. इन्शुरन्ससुद्धा तुमचा कल्याणकारी बोर्डच जबाबदारी घेणार आहे. हे मात्र लक्षात ठेवा. आणि आता काय गुरु बिरू आमचा नेता बिता काय म्हणत बसू नका. तुमचं कल्याण करायचं असेल तर तुम्ही ताबडतोब हा व्हिडिओ ऐकला की अर्ज सबमिट करा तुमच्याच मोबाईलवरनं. आणि मग हे.